मराठा समाजाला राज्य सरकारनं दिलेलं आरक्षण न्यायालयात टिकलेलं आहे, असं सांगत लोकशाहीत सगळ्यांना विचार मांडण्याचा आणि आंदोलन करण्याचा अधिकार आहे, मात्र चर्चेच्या माध्यमातून प्रश्न सोडवण्याची सरकारची भूमिका आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. ते आज पत्रकारांशी बोलत होते. मराठा समाजाचे अनेक प्रश्न महायुती सरकारनं सोडवलेले आहेत, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे यांनी मोर्चा काढण्याचा इशारा दिल्यानंतर ओबीसी महासंघही आंदोलन करणार आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी सरकारची भूमिका मांडली. मराठा आणि ओबीसी दोन्ही समाजाच्या हिताचा सरकार विचार करेल. कुठल्याही समाजाला दुसऱ्या समाजासमोर आणण्याचा शासनाचा हेतू नाही. दोघांचेही प्रश्न आम्ही सोडवणार आहोत, असं मुख्यमंत्री म्हणाले.
माझी दोन्ही समाजाला माझी विनंती आहे की शासन दोन्ही समाजाच्या हिताचा विचार करेल. कुठल्याही समाजाला दुसऱ्या समाजासमोर आणण्याचा शासनाचा हेतू नाही. त्यामुळे कोणावर अन्याय करून कोणाला देण्याचा प्रश्न नाही आहे. दोघांचेही प्रश्न आम्ही सोडवणार आहोत. त्यामुळे ओबीसी समाजानेही हे लक्षात ठेवावं की कुठेही त्यांच्यावर अन्याय आम्ही होऊ देणार नाही आणि मराठा समाजाने हे लक्षात घ्यावं की आम्हीच सोडवले आहेत सगळे प्रश्न, दुसरे कोणी सोडवले आहेत? सांगावं कोणी सोडवलेले आहेत? मराठा समाजाचे प्रश्न आमच्या सरकारशिवाय, म्हणजे मी मुख्यमंत्री असताना, शिंदेजी मुख्यमंत्री असताना तेव्हाच सुटले आहेत, बाकी कधी सुटले प्रश्न? आणि आम्हीच सोडवणार आहोत.